ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कागवाडे मळ्यात इमारत बांधकामासाठी गटारी फोडल्या, महापालिका वॉर्ड निरीक्षक नेमकं करतात तरी काय, नागरिकातून सवाल. इचलकरंजी येथील कागवाडे मळ्यामध्ये एका बांधकाम व्यावसायिकाने इमारतीच्या बांधकामासाठी चक्क महानगरपालिकेच्या रस्त्यालगत असणाऱ्या गटारी फोडल्या आहेत. याबाबत महापालिका प्रशासनाचे पूर्ण दुर्लक्ष असून महापालिकेचे वॉर्ड निरीक्षक नेमकं करतात तरी काय, असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जातोय.
इचलकरंजी येथील जिम्नॅशियम मैदानासमोरील चौकामध्ये एका बांधकाम व्यावसायिकाचं बहुमजली इमारतीचं बांधकाम सुरू आहे. सदर बांधकाम करत असताना सुमारे 10 फुटाचा डांबरी रस्ता उकरण्यात आला असून रस्त्याच्या कडेला असणारी गटारी फोडण्यात आली आहे. सदरचे बांधकाम गेले अनेक दिवसापासून सुरू असताना महानगरपालिकेचे वॉर्ड निरीक्षक अथवा महापालिकेच्या कोणत्याही अधिकाऱ्याच्या निदर्शनास आलं नाही असं म्हणणं धाडसाचं ठरणार आहे. नागरिकांना साधे पाण्याचे कनेक्शन घेण्यासाठी 4 इंचाची चर मारण्यासाठीही महापालिकेची परवानगी घ्यावी लागत असतानाही सुमारे 10 फुटाचा डांबरी रस्ता उकरला गेला. याला महानगरपालिकेने कोणती परवानगी दिली आहे? परवानगी दिली नसेल तर महापालिका अधिकारी काय करत आहेत असा संतप्त सवाल नागरिकातून विचारला जातोय. सदर इमारतीचे सुरू असलेले बांधकाम महानगरपालिकेने दिलेल्या बांधकाम परवानगी व मंजूर नकाशाप्रमाणे आहे की नाही अशी शंका उपस्थित होत असून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या बांधकाम व्यावसायिकाला रस्ता उकरूनही इतकी मेहरबानी का दाखवली आहे? यामागील गौडबंगाल नेमकं काय याची चौकशी करून आयुक्त ओमप्रकाश देवटे यांनी दोषी अधिकारी व बांधकाम व्यावसायिकावर त्वरित कठोर कारवाई करावी अशी मागणी परिसरातून जोर धरत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.